खरं तर राज्यातील देवेंद्र फडणवीस सरकारला, महायुती सरकारला 100 दिवस पूर्ण झालेत, पण अजून सुद्धा मुख्यमंत्र्यांचं सरकारी निवासस्थान वर्षा बंगला देवेंद्र फडणवीसांच्या प्रतीक्षेतच आहे. फडणवीस वर्षावरती राहायला का जात नाहीये अशी चर्चा सुरू झालेली आहे. तर दुसरीकडे सरकारी बंगला मिळत नसल्यानं अनेक मंत्र्यांचाही मुक्काम सरकारी फ्लॅट्समध्येच आहे. त्यामुळे कामानिमित्त आलेल्या नागरिकांचीही गैरसोय होताना पाहायला मिळत आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण एक नजर टाकूयात की कोणकोणत्या मंत्र्यांचे फ्लॅटमध्ये मुक्काम आहेत. तर वन उत्पादन मंत्री जे आहेत भरत गोगावले, आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर आणि सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट हे देखील फ्लॅटमध्ये राहत आहेत. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना देखील बंगला मिळाला नाहीये. राज्यमंत्री इंद्रनील नाईक, राज्यमंत्री मकरंद आबा पाटील आणि मेघना बोर्डीकर या तिघांचाही मुक्काम अजूनही फ्लॅटमध्येच आहे. तर वर्षा बंगल्यावरती नेमकं फडणवीस जाणार कधी, ते वर्षावरती न जाण्याचं काय कारण आहे, अशा अनेक चर्चा सध्या रंगताना दिसत आहेत. मुख्यमंत्र्यांचा खरं तर वर्षा बंगला असतो, मात्र मुख्यमंत्रीच त्या ठिकाणी अजूनही गेलेले नाहीये. 100 दिवस पूर्ण झालेत महायुती सरकारला, मात्र फडणवीसांचे पाय वर्षा बंगल्याला काही लागले नाहीयेत. त्यामुळे नेमकं काय कारण आहे की वर्षा बंगल्यावर जाणं फडणवीस टाळतायत, हा प्रश्न उपस्थित केला जातोय. तर दुसरीकडे त्यांच्या मंत्र्यांना सुद्धा अजून सुद्धा घरं मिळालेली नाहीयेत, बंगले मिळालेले नाहीयेत. आपल्या प्रतिनिधी रुपाली बडवे थेट वर्षा बंगल्याच्या बाहेरून आपल्यासोबत जोडल्या गेल्या आहेत. रुपाली, काय सांगाल, नेमकं वर्षा बंगल्यावरती कशी परिस्थिती आहे आणि का असं बोललं जात आहे की फडणवीस वर्षावरती यायला तयारच नाहीयेत?
Devendra Fadnavis यांच्या सरकारला आता जवळपास 100 दिवस पूर्ण झालेले आहेत. मात्र मुख्यमंत्री आपण पाहतो आहोत की अजूनही वर्षा या शासकीय निवासस्थानी राहायला आलेले नाहीयेत. ते अद्यापही आपण पाहतो आहोत की सागर या निवासस्थानी त्यांचा मुक्काम आहे. त्याच्यामुळेच आपण बघतो की सध्या इतर जे मंत्री आहेत राज्य सरकारमधले त्यांना मात्र अजूनही बंगले खरं तर मिळालेले नाहीयेत. अनेक मंत्र्यांनी या संदर्भातली नाराजी बोलून दाखवलेली आहे. काही पक्षांनी जे सरकारी बंगले आहेत त्यांचं पक्ष कार्यालय म्हणून वापर सुरू केलेला आहे. तर काही आपण बघतो एकनाथ शिंदे असतील किंवा मग देवेंद्र फडणवीस असतील यांच्याकडे मात्र दोन दोन बंगले त्यांनी ठेवलेले आहेत आणि याच्याचमुळे इतर मंत्र्यांची मात्र अडचण होताना पाहायला मिळत आहेत. इतर जे काही मंत्री आहेत त्यांची अवंती, अंबर आणि सुरुची या शासकीय निवासस्थानी ज्या इमारती आहेत त्या ठिकाणी त्यांची खरं तर व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि त्याच्याचमुळे अनेक मंत्र्यांनी त्या ठिकाणी असलेल्या फ्लॅटमध्ये राहण्यास नकार दिलेला आहे. अनेक मंत्र्यांचं असं म्हणणं आहे की खात्याच्या संदर्भात आणि मतदारसंघातून अनेक कार्यकर्ते, अनेक नागरिक आपापल्या समस्या आणि प्रश्न घेऊन येत असतात आणि अशा वेळी फ्लॅटमध्ये थांबून संपूर्ण कारभार करणं शक्य नाहीये आणि त्याच्यामुळे या संपूर्ण प्रकरणामध्ये ते अनेक जण मंत्री जे आहेत ते नाराजी व्यक्त करताना पाहायला मिळतात.
अच्छा.
दुसऱ्या बाजूला असंही म्हटलं जात आहे की मुख्यमंत्री Devendra Fadnavis जे आहेत ते अजूनही वर्षा या निवासस्थानी राहायला जात नाहीये. मध्यंतरीच्या काळामध्ये फडणवीस यांनी असं सांगितलेलं होतं की माझ्या मुलीची परीक्षा आहे आणि ती परीक्षा संपल्यानंतर मी वर्षा या निवासस्थानी जाणार आहे, मात्र अजूनही ते त्यांचा मुक्काम हललेला नाहीये आणि याच्यामुळे आपण पाहत आहोत की इतर जे मंत्री आहेत त्यांचा मात्र नाराजीचा सूर कायमच आहे.
धन्यवाद रुपाली, अगदी सविस्तर अपडेट आपण या संदर्भात दिली आहे. एकंदरीत आपण पाहतोय फडणवीस अजून सुद्धा सागर बंगल्यावरतीच आहे, म्हणून त्यांना सागर बंगल्यावरती राहणं पसंतीस उतरतंय का आणि म्हणून ते वर्षा बंगल्यावरती जाणं टाळतायत का, अशाही चर्चांना उधाण आलंय.